अंबरनाथच्या कानसई परिसरात इमारतीचा स्लॅब कोसळला. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या आहेत. शिवम अपार्टमेंट, सूर्योदय सोसायटी, 3 टायर, अंबरनाथ पूर्व येथे दुपारी 2:30च्या सुमारास पहिल्या मजलीचा स्लॅब कोसळला व त्याखाली असलेली दुचाकी गाडीचे दबून नुकसान झाले. बिल्डिंग 28 वर्षे जुनी आहे असे बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या रहिवाशांनी सांगितले. तसेच बिल्डिंगमध्ये राहणाऱ्यांनी सांगितले की प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा येथून पुढे होणाऱ्या अपघाताला संपूर्ण जिम्मेदार प्रशासन असेल. सुदैवाने या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.
स्लॅब पडला तो आम्हाला असं हे नाही, अचानक तो स्लॅब पडलेला आहे. ते कसं पडलं आहे काय आता त्याच्यावरती आम्हाला पण काही सांगू शकत नाही. पण कसं ओरडाओरड झाली, तिथं बाजूला जे राहत होते खाली ग्राउंडला त्यांना आवाज आला, त्याच्यामुळे आम्ही ते तिकडं म्हणजे सर्व बाहेर आलो, बिल्डिंगमध्ये सर्व पूर्ण बाहेर, आणि ते बघितलं तर पूर्ण तो स्लॅब पडला होता. फक्त फायर ब्रिगेडवाल्यांनी सांगितलं आहे की ते जो बेडरूम म्हणजे आहेत त्या लाईनमधले, त्या लाईनमधल्याने फक्त तिथे यूज नका करू आणि ते रूम बंद ठेवा ते.
यूज नाही करता. हां,
आणि बाकी थोडं हे झाली, खराब झाली आहे, पूर्ण दबली गेली त्याच्यामध्ये.
दबली गेली, नुकसान झालं ते बाईकचं नुकसान झालं ते.
बाकी नुकसान फक्त बाईकचं नुकसान झालं आहे, बाकी कुठल्याही गोष्टीचं नुकसान असं जीवितहानी अशी झालेली नाही आहे. आमच्यासाठी काहीतरी आता थोडीशी मदत म्हणून काही, आणि आमचे बिल्डिंगचं आता असं आहे, पुढं असं काही दुर्घटना होऊ नये त्यासाठी काहीतरी व्यवस्था करावी प्रशासनाने, हीच फक्त आमची इच्छा आहे.
एक अशी घटना घडली, अशी व्हायला नाही पाहिजे होती काय, पण ती घटना थोडी जुन्या बिल्डिंगमुळे झालेली आहे. आणि ती कशी होती का, जी घटना झाली ती काहीतरी प्रॉब्लेम झाली असणार. तेच सांगायचं आहे का याच्यापुढे असं व्हायला नाही पाहिजे. पण आम्ही आमच्या पद्धतीने सर्व आमचे बिल्डिंगचे सर्व ग्रुपचे लोक सर्व आम्ही आमच्या पद्धतीने बाहेर जागा बघून आम्ही राहू आणि आम्हाला बिल्डरकडे भेटला तर आम्ही त्यांना सुप्त करून देऊ.